सव्वीस डिसेंबरला आहे dattajayanti आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना naivedya दाखवायला विसरू नका. पण त्या नैवेद्यात कोणत्या कोणत्या गोष्टी हव्याच ते मी तुम्हाला सांगते अगदी चाळीस सेकंदात. दत्तगुरूंच्या नैवेद्याच्या पानामध्ये अगदी साधे पदार्थ असावेत. सगळ्यात महत्त्वाचं, दत्तगुरूंसाठी naivedya केळीच्या पानावर वाढावा आणि त्या साध्या पदार्थांमध्ये भाजी, भात, आमटी किंवा कढी, तसंच पोळी, भाकरी आणि गोड पदार्थ असावेत. पण ज्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत त्यामध्ये भाजीमध्ये घेवड्याची भाजी असावी. घेवड्याची भाजी ही दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. एका गरीबा घरी घेवड्याची भाजी दत्तगुरूंनी खाल्ली आणि त्याचं दारिद्र्य गेलं अशी कथा गुरुचरित्रात सुद्धा आलेली आहे. त्यामुळे घेवड्याची भाजी दत्तगुरूंच्या नैवेद्यात असायलाच हवी. तसंच गोड पदार्थांमध्ये तुम्ही पुरणाची पोळी किंवा अननस आंबा घालून केलेला गोड शिरा किंवा शेवयांची खीर, जिलबी, मोतीचूरचे लाडू यापैकी कुठलाही एक पदार्थ घेऊ शकता.